विधानसभा जागा भाजपलाच मिळवण्यासाठी भाजपा पदाधिकाऱ्यांनी केला ठराव. निफाड विधानसभा जागा भाजपला सुटण्यासाठी भाजपा पदाधिकाऱ्यांनी केली एकमुखानं मागणी. आगामी काळात होऊ घातलेल्या निफाड विधानसभा मतदारसंघातील ओझर शहराच्या भाजपा ठरावानंतर निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत निफाड विधानसभा मतदारसंघाची जागा ही भाजपला सुटली पाहिजे असा एकमुखाने ठराव मांडत जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार करत निफाड विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार दिला पाहिजे अशी एकमुखानं मागणी करण्यात आली आहे. आता बस झालं, संपूर्ण तालुक्यात भाजपची ताकद वाढलेली असताना किती काळ दुसऱ्या पक्षांच्या ओझ्याखाली काम करायचं असा निर्धार करत निफाड विधानसभेची जागा कुठल्याही परिस्थितीत भाजपलाच मिळावी असा एकमुखी ठराव निफाड येथील भाजपच्या तालुका बैठकीत करण्यात आला. विधानसभा प्रमुख यतीन कदम यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी लक्ष्मण निकम यांनी जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ यांच्याकडे केली. सतीश मोरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपचाच उमेदवार निवडून येईल असा निश्चय उपस्थित कार्यकर्त्यांसमोर मांडला. भाजपा विधानसभा प्रमुख यतीन कदम यांना उमेदवारी मिळवून आगामी निवडणुकीत भाजपचा उमेदवार आमदार म्हणून विधानसभेत जाईल असा निश्चय वैकुंठ पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. निफाड विधानसभेचा आमदार हा भाजपाचाच असेल असे देखील त्यांनी सांगितले. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीने निवडणुकीला सामोरे जायचे आहे व ही जागा भाजपला मिळावी अशी मागणी भागवत बाबा बोरस्ते यांनी केली. लोकसभेत मिळालेली मते व गेल्या काही वर्षात तालुक्यात प्रत्येक मंडलात बूथवर भारतीय जनता पक्षाची वाढलेली ताकद असल्याने आज निफाड येथील शासकीय विश्रामगृहावर भारतीय जनता पक्षाची तालुका बैठक झाली. नितीन जाधव यांनी ठराव मांडला तर दिनकर कुयटे यांनी अनुमोदन दिले. या बैठकीचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ तसेच विधानसभा प्रमुख यतीन कदम, भागवतबाबा बोरस्ते, बापू पाटील, सतीश मोरे, जगन कुटे, सारिका डेरले, दिलीप मंडलिक, जगन्नाथ कुटे, नवनाथ भवर, लक्ष्मण निकम, संजय गाजरे, सचिन धारराव, संजय शिंदे, आदेश सानप, कुसुम निळकंठ, अंजू चव्हाण, संजय वाबळे, दिलीप गीते, सुयोग गीते, सचिन मोगल, विजय अवसरकर, प्रशांत घोडके, बाबा कराड, संदीप नागरे, अरबाज पठाण, विष्णू डोमसे, सुनील मोरे, माधव चौधरी, वैभव कापसे, अनिल कुशारे, सचिन जाधव, रंगनाथ कुईटे हे यावेळी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार संजय गाजरे यांनी मानले.
आजचा अचानक झालेला मेळावा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ 500-700 कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
आणि आता खऱ्या अर्थानं वाघाची परीक्षा आता आम्ही सर्वजण या ठिकाणी बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही काय डरकाळी फोडायची, कोणाला पंजा मारायचा, काय करायचं नाही तुम्ही करा, परंतु ही जागा विधानसभाची भारतीय जनता पार्टीला सुटली पाहिजे असं काम तुम्ही या पुढील काळामध्ये तुम्ही करा. काय हा ते शंकर आहे, तुम्हाला कोणाला तांडव करायचं ते तांडव तुम्ही करा. श्रावणात तर तुम्हाला विशेष महत्व आहे शंकररावला. सगळेजण तुम्ही काय जटा, त्रिशूल, डमरू, तू समोरच बसेल बाबा ते. कारण ज्यावेळेस संपूर्ण निफाड तालुका एकत्र येऊन ही जागा विधानसभेची जागा आपण भारतीय जनता पार्टीसाठी मागतोय, त्याला एक विशेष वेगळ्या अशा प्रकारचं अन्न महत्व आहे. आणि त्यामुळे आपण सर्वांनी प्रयत्नांची पराकाष्ठा आपण केलेली आहे, चांगलं काम केलेलं आहे. प्रत्येक गावागावात कार्यकर्ते उभे, आपले कार्यकारिणी आहे, आपले विचाराचे लोक त्या गावामध्ये त्या ठिकाणी आहे. अशा वेळेस ही जागा फक्त आपल्याला आता सुटली पाहिजे. ती जागा सुटण्यासाठी आता महत्वाचे प्रयत्न आहे. काही एक महिना का 2 महिने विधानसभा लागण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी अवधी आहे, पण त्या 1 ते 2 महिन्याचा हा कालावधी प्रयत्नांची पराकाष्ठा आपण त्या ठिकाणी करू. आणि विशेष म्हणजे सर्व ज्येष्ठांची जबाबदारी आहे. आताच सचिनने सांगितलं की तुम्ही ही जागा सोडून आणा आणि आमदार करायची जबाबदारी कार्यकर्त्यांची, परंतु ही जागा सोडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्व नेत्यांची आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण निश्चितपणाने सर्वजण प्रयत्न करू. अनेक विषय या ठिकाणी आपल्याला बोलता येतील, परंतु खऱ्या अर्थानं
निफाड विधानसभा आणण्यासाठी वाटेल ते करून जीवाचं रान करून तुम्हाला माझी जागा खेचून आणू आणि आपणच भारतीय जनता पार्टी तुम्हाला महायुतीतर्फे लढू, अशी मी तुम्हाला सर्वांची वतीने ग्वाही देतो. माझा शब्द संपत. जय श्रीराम.
भाऊंनाच मिळालं पाहिजे यासाठी आपण सर्वांनी आग्रही राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी मनापासून 100% तन मन धनाने पूर्ण प्रयत्न करून भाऊंना आमदार केलंच पाहिजे. कारण आज जे काही पक्षाची स्थिती आहे, म्हणजे ज्यावेळेस आम्ही पक्षात प्रवेश केला त्यावेळेस फार कमी कार्यकर्ते होते, पण आज ही जी काय माणसांची गर्दी यामध्ये यतीन भाऊंचा खरंच खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि ही गर्दी वाढवण्यासाठी सुद्धा इथून पुढे म्हणजे आमदारकीनंतर ज्या पंचायत समितीचे इलेक्शन लागतील, झेडपीचे लागतील, नगरपंचायत.
लोकसभेला मतदान पडलंय आपल्या विधानसभा मतदारसंघात निफाडमध्ये, हे आपलं स्वतःच फक्त भारतीय जनता पार्टीचंच मतदान आहे. तो.